नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपली जी धनलक्ष्मी कुबेर पोटली आहे बघा, धनत्रयोदशीसाठी आणि त्याचबरोबर लक्ष्मीपूजनासाठी आपण ही तयार केलेली आहे. यामध्ये साहित्य काय काय असणार आहे आपण बघूया. बघा, सुंदर अशी ही छान पोटली तुम्हाला मिळणार आहे. यावर तुमचं नाव तुम्हाला येईल व्यवस्थित, तुमच्या घराच्या हिशोबाने तुम्हाला जी सेवा आपल्याला तिजोरीत ठेवायला करायची आहे ती तुम्हाला येणार आहे. त्याबरोबर लक्ष्मीप्रिया तुम्हाला 5 सुंदर अशा कवड्या मिळणार आहेत, कमळगट्टा मिळणार आहेत, गोमती चक्र मिळणार आहे, गुंजा तुम्हाला 5 मिळणार आहे, कवडी लाल कवडी तुम्हाला मिळणार आहे. त्याबरोबर तुम्हाला चावी मिळणार आहे, कुबेर चावी. आता जसं म्हणतात की ही चावी जी असते ही आपल्या नशिबाचे दार उघडते, म्हणजेच आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी असतील, ज्या काही अडखाटे येत असतील त्याला उघडण्याचं काम किंवा आपल्या नशिबाची दारं उघडण्याची काम ही कुबेर पोटली, कुबेराची चावी करत असते. कारण अडकलेले कामं सुरळीत चालावे त्यासाठी ही धनलक्ष्मी कुबेर पोटली खूप खूप प्रभावी आहे. त्यानंतर Lakshmi pyrite coin, Ganpati pyrite coin, pyrite stone हे तुमच्याकडे धनलक्ष्मी आकर्षित करतं, लक्ष्मी आकर्षित करतं, पैसा आकर्षित करतं आणि स्थिर ठेवण्याचं काम पायराईट स्टोनमुळे होतं. त्यानंतर हे सगळं जेव्हा आपण काम करतो, कष्ट करतो, आपल्या कष्टाला फळ मिळावं, पण फळ मिळालं की लोकांची नजर लागते, निगेटिव्हिटी तयार होते, तर ती निगेटिव्हिटी आपल्याला त्रास देऊ नये म्हणून हकीकचा हनुमान कॉईन आपण ह्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केला आहे. आणि ह्यामध्ये तुम रक्षक काहू को डरना, म्हणजे जर हनुमान राया आपल्याबरोबर आहे, मारुती राया आपल्याबरोबर आहे, तर आपल्याला कोणाच्याही निगेटिव्हिटीपासून घाबरण्याची गरज नाही आणि आपल्या आयुष्यात ही प्रगती कायमच होणार आहे. अशा पद्धतीने ही संपूर्ण कुबेर पोटली ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी फटाफट बुकिंग करायची दिलेल्या नंबरवर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.